तर जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो, बघू शकता आज आपल्या घोडेगावमध्ये आपल्या डेअरी फार्मवरती प्युअर HF top क्वालिटीच्या दोन गाभण व एक लागवडीच्या मापची अशा टॉपच्या तीन वाघिणींची मित्रांनो खरेदी आज आपले कोल्हापुरातील शिरोळ तालुक्यातील आपले प्रसिद्ध शेतकरी सन्मान्य श्री अशोक कुपाडे साहेब, हां अशोक कुपाडे साहेब या आपल्या शेतकरी मित्रांनी खरेदी करून चालवले आहेत. तर कारवडी पहा मित्रांनो, प्युअर ABS मधल्या टॉपच्या एकच नंबर क्वालिटीच्या तीन वाघिणींची खरेदी आज आपल्या कुपाडे साहेबांनी खरेदी करून चालवल्या आहेत. तर तिन्ही कालवडी मित्रांनो व्हिडिओमध्ये दाखवलेल्या आहेत आणि तिन्ही कालवडींची खरेदी आपल्या शेतकरी मित्रांनी किती रुपयाला करून चालवली आणि आपल्या शेतकरी मित्रांचा परिचय हे आपण व्हिडिओमध्ये आपल्या शेतकरी मित्रांकडून माहिती जाणून घेऊया. तत्पूर्वी कारवडी पहा, एकच नंबर टॉपच्या ह्या हत्यारं, एक नंबरची 6 महिन्याची, तसेच इकडची कडाची एक 6 महिन्याची आणि मधली कारवड हिटवर असलेली म्हणजे लागवडीच्या मापचे कारवडी 1 ते 1.25 महिना झालेला आहे कालवड भरून, पण आपण खाली म्हणूनच आपल्या शेतकरी मित्रांना अशा दोन गाभण व एक खाली अशा तीन कालवडींचा व्यवहार केलेला आहे. तर संपूर्ण कालवडी बघू शकता मित्रांनो, कारवडी म्हणजे कालवडीचे आहेत. तर आपल्या शेतकरी मित्रांचा परिचय घेऊया व कालवडी किती रुपयाला व्यवहार झाला हे पण आपण आपल्या शेतकरी मित्रांकडून जाणून घेऊया. कालवडी संपूर्ण बघितलेल्या आहेत मित्रांनो, असे एकच नंबर टॉप क्वालिटीच्या आजच्या तीन वाघिणींची खरेदी आज आपल्या कोल्हापुरातील शेतकरी मित्रांनी खरेदी करून चालवले आहे. तर नमस्कार कुपाडे साहेब.
नमस्कार.
आपल्या महाराष्ट्रातील तमाम शेतकरी बांधवांना तुमचा परिचय सांगा.
अशोक कुपाडे, कनवाड, तालुका शिरोळ.
अशोक कुपाडे, राहणार कनवाड, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर.
कनवाड, शिरोळ, जिल्हा कोल्हापूर.
बरं कुपाडे साहेब, किती कालवडी खरेदी केल्या आज आपल्या फार्मवर?
तीन कालवडी खरेदी.
तीन कालवडी खरेदी केल्या. तीनपैकी गाभण किती आहेत?
गाभण दोन आहेत.
हां, एक लागवडीच्या मापची तुम्हाला खाली म्हणूनच दिली ती.
आणि खाली म्हणून.
हां, तर बघू शकता मित्रांनो, तीनपैकी अलीकडची एक वाघीण आणि पलीकडची एक वाघीण अशा दोन कालवडी मित्रांनो गाभण आहेत. किती किती महिन्याच्या कालवडी चेक करून घेतल्या? किती किती महिन्यात सांगितलं डॉक्टर?
महिन्याची गाभण आहे.
किती?
6, 6.5 महिने.
6, 6.5, 6, 6.5. तर बघू शकता मित्रांनो, 6-6 महिन्याच्या पुढच्या अलीकडची वाघीण आणि पलीकडची वाघीण अशा दोन टॉपच्या दोन कालवडी 6-6 महिन्याच्या प्रेग्नेंट. आणि मधली पिशवी कसं काय आहे तिची?
पिशवी चांगली.
पिशवी चांगली, 1 ते 1.5 महिन्याची भरेल सांगितली होती शेतकऱ्यांनी, पण आपण त्याच्यावर विश्वास न ठेवता पिशवी कशी आहे ते आपण डॉक्टरांना विचारलं. पिशवी कशी सांगितली डॉक्टरांनी?
चांगली आहे.
चांगली. वाढ बीड तर बघू शकता मित्रांनो, ह्या अशा पद्धतीमध्ये ह्या टॉपच्या तीन कालवडींची खरेदी आज आपल्या कुपाडे साहेबांनी आमच्याकडून खरेदी करून चालवली आहे.
आहे.
तर कालवडी पहा मित्रांनो, एकदम सुपर क्वालिटीच्या बिग साईजमधल्या आणि एकच नंबर क्वालिटीच्या ह्या तीन वाघिणी आज आपल्या शेतकरी मित्रांनी किती रुपयाला खरेदी केल्या हे आपण आपल्या शेतकरी मित्रांकडून जाणून घ्या. कारवडी तिकडे घ्या बरं, खुर्च्या उचला आधी, खुर्च्यावर ठेवा.
कालवडी पहा मित्रांनो, एकदम वाघिणी म्हणजे संपूर्ण मार्केटमधल्या एकच नंबर क्वालिटीच्या वाघिणी, संपूर्ण बाजार गोळा करणाऱ्या टॉपच्या वाघिणी आज आपल्या शेतकरी मित्रांनी आमच्याकडून खरेदी करून चालवल्या आहे. अहो कुपाडे साहेब या इकडं. पहा मित्रांनो, हे दोन्ही पण किती किती महिन्याचे आहेत? 6-6 महिने. वडा पुढं. अरे त्या पाहुण्यांना येऊ दे ना, पाहुण्यांना येऊ दे ना. पहा मित्रांनो, हा जोडा 6-6 महिन्याचा तपासून वड इकडं मागं. दोन्ही कालवडी 6-6 महिन्याच्या तपासून आणि ही एकदम WWS सिमनची एकदम टॉपची वाघीण, ही लगेच हिटवर असलेली लागवडीच्या मापच्या अशा टॉपच्या 3 वाघिणी आज आपले कोल्हापुरातील शेतकरी सन्माननीय श्री अशोक कुपाडे साहेब या आपल्या शेतकरी मित्रांनी खरेदी करून आमच्याकडून चालवले आहे. तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, ह्या अशा प्युअर याच्या टॉपच्या आज 3 कालवडी आज आपल्या शेतकरी मित्रांनी ह्या तपासून 2 व एक लागवडीच्या मापच्या अशा टॉपच्या 3 वाघिणींची खरेदी आज आपल्या शेतकरी मित्रांनी खरेदी करून चालवली आहे. तर कुपाडे साहेब, तिन्ही पण कालवडी आज आपण आपल्या शेतकरी मित्रांना दाखवल्या. तर महाराष्ट्रातील तमाम शेतकरी बांधव तुम्हाला बघतोय, लाईव्ह व्यवहार किती रुपयाला झाला या आपल्या शेतकरी मित्रांना सांग.
1,51,000 रुपये. 51,000.
1,51,000 रुपये. तर दोन्ही कालवडी कशा आहेत?
6-6.5 महिने गाभण आहे.
वरदार दोन्ही कालवडी तपासून किती किती महिन्याच्या?
दोन टॉप 6-6 महिने.
6-6 महिन्याच्या आणि एक लगेच हेटवर असलेली लागवडीच्या मापची.
येतो.
तर पाहू शकता मित्रांनो, दोन्ही कालवडी 6-6 महिन्याच्या तपासून आणि एक कालवड लगेच हेटवर असलेली लागवडीच्या मापची अशा 3 कालवडींची खरेदी आज आपल्या शेतकरी मित्रांनी खरेदी करून चालवले. तर माल कसा वाटला आज?
माल एक नंबर आहे.
एक नंबर. सकाळी किती वाजता निघले होते?
4 वाजता.
4 वाजता. इथं किती वाजता पोहोचले?
दुपारी 12:30ला, 12:30 1 वाजता.
दुपारी 12:30 1 वाजता. तर पाहू शकता मित्रांनो, सकाळी पहाटे 4 वाजता निघलेले आपले शेतकरी बांधव आज दुपारी जवळपास 1च्या सुमारास आज आपल्या फार्मवरती येऊन प्युअर HF टॉपचे 3 गाभण कालवडींची, 3 पैकी 2 गाभण कालवडी व एक लागवडीच्या मापचे अशा टॉपच्या 3 कालवडींची खरेदी आज आपले कुपाडे पाटील या शेतकरी मित्रांनी खरेदी करून चालवले आहे. तसेच त्यांचे सहकारी मित्र, शेठ तुमचं नाव सांगा.
सय्यद नबीसो इनामदार, राहणार कनवाड, शिरोळ, कोल्हापूर.
इनामदार, कनवाड, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर. बरं इनामदार साहेब, कारवडी कशा वाटल्या आजच्या?
कारवाई एक नंबर आहे.
एक नंबर आहेत. तुम्हाला आमचा व्यवहार कसा वाटला?
एक नंबर.
एक नंबर. आणि इथं आल्याच्या नंतर किती कालवडी पाहायला भेटल्या तुम्हाला?
भरपूर पाहायला मिळाले आम्हाला.
हां, त्याच्यापैकी तुम्हाला ज्या पसंत पडल्या त्याच देण्यात आल्या का कुठल्या कालवडींना जोर जबरदस्ती केली?
नाही, जे पसंत पडले तेच दिलेत आम्हाला.
हां, ओके. तसेच आपले युवा उद्योजक दादा, नाव सांग तुझं.
अथर्व अशोक कुपाडे.
अथर्व कुपाडे पाटील.
बघू शकता मित्रांनो ही त्रिमूर्ती याच्या आधी पण आपल्या फार्मवरती येऊन किती कालवडी नेल्या होत्या याच्या मागं?
तीन तीन.
3 कालवडी. त्या कालवडी पण एकदम दुधाला बिधाला कशा चालतात?
चांगल्या चांगल्या चालल्यात.
एकदम सुपर क्वालिटीच्या मित्रांनो 3 कालवडींची खरेदी आज आपल्या कुपाडे साहेबांनी गेल्या वर्षी पण करून केलेले आहे आणि त्या कालवडी चांगल्या लागल्यामुळे आज स्वतः आपल्या प्रत्यक्षात गोट्यामध्ये येऊन एकच नंबर क्वालिटीच्या टॉपच्या 3 वाघिणींची पुन्हा एकदा आपल्या शेतकरी मित्रांनी खरेदी करून चालवले.
धन्यवाद.
तर झालेल्यावर समाधानी आहेत ना?
आहे.
ओके, चालू पटकन. तर जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो, बघू शकता आज आपले कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोळ तालुक्यातील गाव कोणतं साहेब?
कनवाड कनवाड.
कनवाड गावचे आपले प्रगतशील शेतकरी सन्मान्य श्री अशोक कुपाडे पाटील व तसेच त्यांचे चिरंजीव अथर्व अशोक कुपाडे पाटील हे आपले शेतकरी मित्र आज आपल्या फार्मवरती येऊन प्युअर याच्या टॉपच्या 3 कालवडींची खरेदी करून चालवले आहे. तर आज या शेतकरी मित्रांनी टॉपच्या 3 कालवडींची खरेदी करून चालवले आहे. तिन्ही कालवडींपैकी 2 कालवडी गाभण 6-6 महिन्याच्या प्रेग्नेंट तपासून आम्ही आपल्या शेतकरी मित्रांना दिलेल्या आहेत आणि तसेच एक कालवड लगेच हेटवर असलेली लागवडीची मापची पिशवी चेक करून अशा टॉपच्या 3 वाघिणी आज आपल्या शेतकरी मित्रांनी आमच्याकडून खरेदी करून चालवल्या आहे. तर कुपाडे साहेब पुन्हा एकदा आपल्या शेतकरी मित्रांना सांगा तिन्ही वाघिणी किती रुपयाला खरेदी केल्या?
1,51,000 रुपये.
1,51,000 रुपयाला आपल्या शेतकरी मित्रांनी खरेदी केल्या. मित्रांनो अलीकडचा जोडा जवळपास 6-6.5 महिन्याचा गाभण आहे. याच कालवडी आणखीन 2-2 महिने जर सांभाळल्या तर एकच कालवड आपले 1.25-1.25 लाख रुपये किमतीची, म्हणजे अलीकडचा जोडा 2,30,000 ते 2.5 लाख रुपयापर्यंत आपल्या 2-2 महिन्यात कालवडी विक्री होणाऱ्या कालवडी आहेत. आणि फर्स्ट टायमाला दुधाची यांची कॅपॅसिटी 24 ते 26 प्लस ह्याच रेंजमध्ये आपल्या कालवडी मिल्क कॅपॅसिटी यांची मदर रेकॉर्ड असल्यामुळे टॉपच्या एकूण 3 वाघिणी आज आपल्या शेतकरी मित्रांना आम्ही दिलेल्या आहे. बरं, झालेल्यावर समाधानी आहेत ना?
समान.
मारू बिंदास कालवडील तर तुम्ही मारा, तिन्ही मारा, एक मारा, 1
हां. 2.
3 3 1 2 3. तर बघू शकता मित्रांनो अशा टॉपच्या वाघिणी घ्यायला पण असे वाघच लागतात. एकच नंबर क्वालिटीची आजची 3 कालवडींची खरेदी. मारू कोपाडे साहेब 1 2 3. तिन्ही कालवडी थोड्या पुढं वाढा, कोपाडे साहेबांना एकदम व्यवस्थित भरून द्या. थोडं थोड्या गेट कडून मागून. ओके, आणि इकडं मागं चल. ओके, वर बोट त्याचा टॉर्च लागला नाही. चल.